News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
केडगावच्या अंधारात घडला सरकारी कर्मचाऱ्यांचा जीवघेणा थरार. रात्र होती, लाईट नव्हती आणि अचानक केडगावात उठली रक्ताची ठिणगी. म्हणजे काय, लाईट गेली, फोन उचलत नाहीत, आता बघतो तुमचं काम, असं म्हणत मध्यरात्री एक इसम महावितरणाच्या सहाय्यक अभियंत्याला धक्काबुक्की करत शर्टच्या खिशातून थेट दोन हजार रुपये हिसकावतो, शिवीगाळ करतो आणि साहेबांवर हात उचलतो. ही थरारक घटना घडली आहे केडगाव अहिल्यानगर येथे. सहाय्यक अभियंता राहुल शिलावंत आपल्या टीमसह योगेश बेरड आणि शंकर परभणे लाईन फॉल्ट तपासत होते. वेळ होती पहाटे सव्वा तीनची. म्हसोबा मंदिराजवळ लाईन तपासत असताना अचानक एक अनोळखी इसम तडफेने पुढे येतो. तो रागाने विचारतो, तुम्ही एम एस सी बीचे कर्मचारी का? लाईट गेली, फोन का उचलत नाही? शब्दावर शब्द, शिव्यांवर शिव्या आणि एका क्षणातच धक्काबुक्की सुरू होते. शर्टचा खिसा फाडला जातो, रोख दोन हजार रुपये हिसकवले जातात. राहुल शिलावंत त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात, पण त्याला ते ऐकायचंच नव्हतं. याच इस्माने लगेचच फोन लावून दोन अनोळखी मित्रांना बोलवलं आणि तिघांनी मिळून सरकारी कर्मचाऱ्यांना धमकावलं, घाबरवलं. घाबरलेले अभियंते आपल्या गाड्या तशाच सोडून पळून जातात. शंकर परभणे यांना नंतर या इस्मांनी रंगोली चौकात अडवून दगडाने डोक्यावर आणि तोंडावर मारहाण केली. पोलीस ठाण्यात अखेर तक्रार दाखल झाली. सागर म्हस्के व त्याचे दोन साथीदार यांचे संपूर्ण नाव आणि पत्ता अद्याप माहीत नाहीत. पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.